नमस्कार. NMMS परीक्षा मार्गदर्शन इयत्ता आठवी, शालेय क्षमता चाचणी म्हणजेच SAT paper, या पेपरमधील सामान्य विज्ञान विषयाचे मार्गदर्शन करणारी ही मालिका. या मालिकेत पाठ्यपुस्तकामधील विविध आकृत्यासंदर्भात कोणत्या प्रकारे प्रश्न विचारले जातील याची माहिती घेऊया. तिसरे प्रकरण धारा विद्युत आणि चुंबकत्व या प्रकरणामधील आकृत्यावरील प्रश्नांची माहिती घेऊया. प्रश्न पहिला, आकृतीमधील कोरड्या विद्युत घटात दर्शवलेल्या ए या भागाचे योग्य नाव कोणते? आपल्यासमोर कोरड्या विद्युत घटाची आंतररचना दर्शवणारी आकृती आहे. पर्याय आहेत ग्रॅफाईट, दुसरा पर्याय आहे जस्त, तिसरा पर्याय आहे लोखंड आणि चौथा पर्याय आहे तांबे. आपल्याला ए हा भाग ग्रॅफाईट, जस्त, लोखंड किंवा तांबे यापासून बनलेला आहे का ते ओळखायचं आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ग्रॅफाईट. प्रश्न दुसरा, कोरड्या विद्युत घटात टिंबटिंब या अपघटनी पदार्थांचे मिश्रण भरलेले असते. पर्याय क्रमांक 1 ZnCl2 अधिक कॉपर क्लोराईड म्हणजेच झिंक क्लोराईड आणि कॉपर क्लोराईड. दुसरा पर्याय आहे अमोनियम क्लोराईड आणि अल्युमिनियम क्लोराईड. तिसरा पर्याय आहे झिंक क्लोराईड आणि अमोनियम क्लोराईड आणि चौथा पर्याय आहे मँगनीज डायऑक्साईड आणि कॉपर क्लोराईड. या चार पर्यायापैकी योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. त्यासाठी सुरुवातीला अपघटनी पदार्थ कोणते आहेत त्याची माहिती असणं गरजेचं आहे. पर्याय क्रमांक आहे 3 झिंक क्लोराईड आणि अमोनियम क्लोराईड. प्रश्न तिसरा, कोरड्या विद्युत घटात टिंबटिंब धनध्रुव असतो तर ऋणध्रुव टिंबटिंब असतो. पर्याय आहेत जस्त स्वल्पविराम ग्रॅफाईट, दुसरा पर्याय ग्रॅफाईट जस्त, तिसरा पर्याय तांबे जस्त आणि चौथा पर्याय अल्युमिनियम लोह. या ठिकाणी आपल्याला धनध्रुव आणि ऋणध्रुव यांची योग्य नावे ओळखायची आहेत. उत्तर आहे ग्रॅफाईट आणि जस्त. म्हणजेच कोरड्या विद्युत घटात ग्रॅफाईट धनध्रुव असतो तर ऋणध्रुव जस्त असतो. प्रश्न चौथा, आकृतीमधील ए, बी आणि सी या ठिकाणी योग्य नावे कोणती आहेत? योग्य पर्याय निवडा. पर्याय क्रमांक आहे ए PbO3 आहे का, बी हे नाव Pb आहे का? सी हे नाव H2SO4 आहे का? अशा रीतीने अन्य पर्याय आहेत. हे H2SO4 नावाशी जुळतं का? B Pb, C PbO3. अन्य पर्याय दोन आहेत, तिसरा आणि चौथा. या पर्यायांचं निरीक्षण केल्यानंतर तुम्हाला या तीन भागांची नावे ओळखायची आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच हा लेड आम्ल विद्युत घट आहे आणि या लेड आम्ल विद्युत घटामध्ये धन ध्रुव म्हणून लेड ऑक्साईड आहे, ऋण ध्रुव म्हणून शिसे आहे, यामध्ये आम्ल म्हणून सल्फ्युरिक आम्लाचा वापर केलेला आहे. प्रश्न चौथा, आकृतीमध्ये दर्शवलेल्या विद्युत घटांची जोडणी ही खाली दिलेल्या पर्यायामधील कोणत्या चिन्हाद्वारे स्पष्ट होते? आकृतीमध्ये चार विद्युत घट आहेत. या विद्युत घटांच्या धन आणि ऋण या ध्रुवांना विद्युत वाहक तारा जोडलेले आहेत. आता ही जोडणी कोणत्या चिन्हाद्वारे स्पष्ट होते? पर्याय क्रमांक 1, या पर्यायाचं निरीक्षण करा. धन टोक हे लांबीने जास्त असतं, ऋण टोक हे लांबीने कमी असतं. विद्युत घटाचं चिन्ह आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. दुसरा पर्याय आहे तर दर्शवल्याप्रमाणे, तिसरा पर्याय या ठिकाणी दर्शवल्याप्रमाणे आहे आणि हा चौथा पर्याय. तुम्हाला आकृतीचं काळजीपूर्वक निरीक्षण करून या विद्युत घटांची जोडणी कशी केलेली आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. पर्याय आहे पर्याय क्रमांक 1. या पर्यायामध्ये आपल्याला असं दिसतं की धन टोक या घटाचं धन टोक दुसऱ्या घटाच्या ऋण टोकाला जोडलेलं आहे, दुसऱ्या घटाचं धन टोक तिसऱ्या घटाच्या ऋण टोकाला जोडलेलं आहे, तिसऱ्या घटाचं धन टोक चौथ्या घटाच्या ऋण टोकाला जोडलेलं आहे. अशा रीतीने ही जोडणी आपल्याला इथं दिसत आहे. म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न सहावा, आकृतीमधील लोखंडी खिळा विद्युत चुंबक बनण्यासाठी खालीलपैकी कोणती परिस्थिती निर्माण करावी लागेल? पहिला पर्याय, टाचणीमधून विद्युत प्रवाह सुरू केल्यानंतर लोखंडी खिळा विद्युत चुंबक बनेल का? दुसरा पर्याय आहे कायम चुंबक लोखंडी खिळ्याजवळ नेल्यावर. तिसरा पर्याय, लोखंडी खिळ्यावर विद्युतरोधक आवरण असलेली वाहक तार गुंडाळून विद्युत प्रवाह सुरू केल्यावर. चौथा पर्याय, लोखंडी खिळ्यावर विद्युतरोधक आवरण नसलेली वाहक तार गुंडाळून विद्युत प्रवाह सुरू केल्यावर.
विद्युत चुंबक बनवण्याची प्रक्रिया कशी असते हे या आकृतीद्वारे स्पष्ट होतं आणि या आकृतीचं निरीक्षण करून तुम्हाला योग्य तो पर्याय निवडायचा आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, लोखंडी खिळ्यावर विद्युतरोधक आवरण असलेली वाहक तार गुंडाळून विद्युत प्रवाह सुरू केल्यानंतर हा लोखंडी खिळा विद्युत चुंबक बनेल. प्रश्न क्रमांक 7, आकृतीमधील विद्युत घंटेचा विद्युत पुरवठा वारंवार खंडित करणे आणि सुरू करण्याचे काम करणाऱ्या ए या भागाचे नाव कोणते? पर्याय क्रमांक 1 विद्युत चुंबक, दुसरा पर्याय कळ, तिसरा संपर्क स्क्रू आणि चौथा विद्युत घट. यापैकी आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 संपर्क स्क्रू. अशा रीतीने धारा विद्युत व चुंबकत्व या प्रकरणामधील विविध आकृत्यावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील याची माहिती आपण घेतलेली आहे. मला आशा आहे की हे प्रश्न आपल्याला निश्चितच विचार प्रवर्तक वाटले असतील. धन्यवाद.